तुमच्या घरात मुलगी असेल तर सरकार देणार 1 लाख रुपये. नमस्कार मित्रांनो, एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. मित्रांनो, सरकारकडून मुलीच्या शिक्षणासाठी तसेच उज्ज्वल भविष्याकरता नवनवीन योजना राबवायला सुरुवात केलेली आहे. याच अनुषंगाने मुलींच्या समीक्षा करण्यासाठी लेक लाडकी योजना नुकतीच सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबामधील मुलींना लखपती बनवण्याचा निर्णय सरकारद्वारे घेण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून 1,01,000 रुपये अशी आर्थिक मदत देण्यात येणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया नेमकी लेक लाडकी योजना काय आहे, या योजनेच्या माध्यमातून नेमका लाभ कुणाला मिळणार आहे, या योजनेकरता अर्ज कुठे आणि कशा पद्धतीने करावा याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालाही सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. सर्वात अगोदर आपण हे समजून घेऊया लेक लाडकी योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे. पिवळ्या तसेच केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबामधील मुलींचा जन्म झाल्यानंतर त्यांना 5,000 रुपये, तसेच इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000 रुपये, सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये, अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये व 18 वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये अशा पद्धतीने पात्र मुलीस एकूण 1,01,000 रुपये एवढा लाभ मिळवून दिला जाणार आहे. शासनाच्या माध्यमातून ही रक्कम थेट लाभार्थी हस्तांतरण म्हणजे DBTच्या माध्यमातून ही लाभाची रक्कम लाभार्थ्यांना अदा करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ 1 एप्रिल 2023 नंतर कुटुंबामध्ये जन्मणाऱ्या एक किंवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा असेल किंवा एक मुलगी असेल अशा मुलीला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जोडी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगा अथवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यात व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्याकरता अर्ज सादर करत असताना मातापित्यांना कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे सुद्धा अनिवार्य असणार आहे. लेक लाडकी या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला अर्ज कुठे करावा लागेल याविषयीची माहिती आपण समजून घेऊया. तुम्हाला सुद्धा लेक लाडकी या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही याकरता तुमच्या विभागामधील अंगणवाडी सेविकाकडे या योजनेकरता अर्ज सादर करू शकता. या अर्जामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, तुमच्या पत्त्याबाबतची माहिती, तुमचा मोबाईल नंबर, अपत्यांची माहिती, तुमच्या बँक खात्याविषयीचा तपशील आणि तुम्ही योजनेच्या कोणत्या टप्प्याकरता अर्ज केलेला आहे ते लिहायचे आहे. यामध्ये तुम्हाला तारीख, ठिकाण टाकून सही करावी लागेल व तुमचा अर्ज करून झाल्यानंतर अंगणवाडी सेविकाकडून तुम्हाला पोचपावती सुद्धा आठवणीने घ्यावी लागेल. या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे याविषयीची माहिती आपण जाणून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम लाभार्थीच्या जन्माचा दाखला लागेल, यानंतर घरामधील कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागेल. तुमचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर लाभार्थी मुलीचे आधार कार्ड, जे प्रथम नावाच्या वेळेस ही अट शिथिल राहणार आहे. यानंतर लाभार्थी मुलीच्या पालकाच्या आधार कार्ड लागणार आहे. यानंतर बँकेच्या पहिल्या पासबुक पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला व कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पुढे काय असणार आहे त्याविषयीची माहिती आपण जाणून घेऊया. अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे योजनेकरता अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतलेली आहे याची नोंद तुम्हाला सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवरती करून घ्यावी लागणार आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे तुम्हाला द्यावा लागणार आहे. यानंतर अंतिम मंजुरी करता महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे पाठवायचा आहे. तुमच्या अर्जाची पडताळणी केल्यानंतर तुम्ही पात्र असाल तर त्या संबंधित रक्कम तुमच्या खात्यावरती दिलेल्या ठराविक वेळेमध्ये जमा करता येणार आहे. तुम्ही या योजनेकरता पात्र असाल तर ती ठराविक रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होईल. अशा प्रकारे तुम्ही लेक लाडकी योजनेचा लाभ मिळवू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. धन्यवाद.